चला नमस्कार लाडक्या बहिणीनो, महत्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, सकाळची बातमी आहे. लाडकी बहीण योजना EKYC, Ladki Bahin Yojana OTP येत नाही, OTP आल्यानंतर प्रोसेस पूर्ण केल्यानंतर error येतोय, error येतोय. मग यासाठी करायचं काय, तर सकाळी ही बातमी दिलेली आहे. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीसाठी मोठी सूचना आलेली आहे. EKYC करताय, OTP error येतोय, 1500 रुपये तुम्हाला गमावण्यापूर्वी हे करा, थेट सोल्युशन दिलेलं आहे. आता हे सोल्युशन परफेक्ट आहे का, जे तुम्हाला मी अनेक दिवसापासून सांगितलंय ते सकाळच्या न्यूजमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे की आता हा error येतोय, मग हा error येतोय तर याला उपाय काय आहे, हाच पर्याय आहे जो त्यांनी सांगितलेला आहे, तो पण बघूया. तत्पूर्वी अजितदादा पवार आहेत, यांनी सुद्धा एक माहिती दिली होती. कालचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांचं म्हणणं आहे की मी अनेक ठिकाणी भेटलो, ज्या कुठल्या महिलांशी संवाद झालेला आहे त्यांचं म्हणणं आहे की आमची EKYC पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, तर खूप कमी प्रमाणामध्ये EKYC जी ती झालेली आहे, कारण तुम्ही कुठल्याही वेळेला त्या साईटवरती जा, त्या साईटवर ट्रॅफिक दाखवतोय, म्हणजे लोक जास्त त्या साईटचा यूज करतात असं दाखवतोय. आता या बातमीमध्ये काय ते पाहूया. खूप महत्त्वाची बातमी आहे, सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. तुमची अजून EKYC झाली नसेल आणि तुम्हाला पुढील हप्ता पाहिजे असेल तर ते करणं गरजेचं आहे. हे स्वतः राज्याच्या अर्थमंत्री, राज्याच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काल माहिती दिलेली आहे. EKYC बंधनकारक सगळ्यांना आहे. आता याचं सोल्युशन म्हणजे काय, नेमकं काय दिले ते पण बघूया. ही बघा सकाळ दिसते का तुम्हाला, ही सकाळची बातमी आहे, सकाळ न्यूजची बातमी आहे. यामध्ये काय दिलेलं आहे तर बघा, सोल्युशन फॉर EKYC Ladki Bahin Yojana. Ladki Bahin योजनेमध्ये EKYC ही अनिवार्य आहे. त्यासोबत तुम्ही चुकीची माहिती दिल्यास लाभ बंद होण्याची शक्यता नाही, तर 100% लाभ बंदच होणार आहे. तुम्हाला OTPचा error येतो असेल तर त्याचं उत्तर या बातमीमध्ये दिलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता संपूर्ण बातमी काय ते एकदा बघूया आणि हे थेट सोल्युशन दिलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. EKYC करताना error येतोय का, उपाय. आणि अशा प्रकारे error सगळ्यांनाच येतोय बरं का. हा जो error आहे, तुम्ही फॉर्म भरलाय, OTP टाकला, इथं बघा, इथं त्यांचा आधार नंबर तुम्ही दिलाय, आधार नंबर टाका, कॅप्चा दिलाय, तुम्ही कॅप्चा पण टाकलाय, ठीक आहे. इथं दिलेला आहे मी सहमत आहे, ओके करा, आणि खाली OTP पाठवावर तुम्ही क्लिक केलेला आहे. आणि मग इथं तुम्हाला असं दिसतंय, काय दिसतंय, error, error दिसतोय, या प्रकारचा error दिसतोय बघा, error unable to send OTP. आणि हा error पाहिला असेल तुम्ही तर रोज चालू आहे. तुम्ही सकाळी जाताय, दुपारी जाताय, संध्याकाळी जाताय, सगळ्याच वेळेला या साईटवरची ट्रॉफिक खूप आहे, म्हणजे सर्वजण या साईटला भेट देत आहेत, त्याच्यामुळे हा error येतो. इथं त्यांनी काय नेमकं सोल्युशन दिलेलं आहे, कारण सगळ्यात लाडक्या बहिणी हा व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत लाखो महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत आहेत. लाखो नाही तर करोडो महिला आहेत, 2 कोटी 37 लाख महिला आहेत, त्यातल्या अजून खूप साऱ्या महिला आहेत ज्या अपात्र होणार आहेत. ठीक आहे, मात्र अनेक जण या योजनेचा लाभ चुकीच्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने घेत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे सरकारने आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी EKYC ही अनिवार्य केलेली आहे. मात्र EKYC करताना प्रक्रियेमध्ये अनेक तांत्रिक अडचणी येत असल्यानं लाभार्थ्यामध्ये नाराजी पसरलेली आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर बघा, आधार क्रमांक अनेकांनी टाकलेला आहे. आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर OTP येणं सोडा, OTP येत नाही, तुम्हाला जो error दाखवला त्या प्रकारे error येतोय आणि त्याच्यानंतर ती साईड आहे, ती साईड नुसती लोड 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 घेत आहे, पुढं प्रक्रिया काहीच होत नाही. यासारख्या समस्यांनी अनेकांना त्रास सहन करावा लागत आहे. रोज त्या ठिकाणी त्यांच्या गावात जावं लागतंय, काही ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी जात आहे, जे फॉर्म भरून ते त्यांच्याकडे जात आहे, परंतु याच्यावर समाधान मिळत नाही. पण आता यावर उपाय समोर आला आहे, त्यामुळे EKYC जी काय प्रक्रिया आहे ती सुलभ होणार आहे असं सकाळच्या माध्यमातून पूर्ण ही जी बातमी दिलेली आहे. याच्यामध्ये चुकीची माहिती दिल्यास कारवाईची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी EKYC अनिवार्य दिलेली आहे. मात्र चुकीची माहिती जर कोणी दिली असेल आणि EKYC केली असेल तर 1500 रुपये जो काय तुम्हाला हप्ता दर महिन्याला मिळतोय, नंतर तो 2100 रुपये होणार आहे. तो हप्ता सुद्धा तुमचा बंद केला जाऊ शकतो, नाहीतर होणारच आहे बंद. याशिवाय ज्या लाभार्थ्यांनी खोटी माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. सरकारी कर्मचारी सुद्धा महिला आहेत ज्यांनी या लाडक्या बहिणीचा लाभ घेतला आणि सरकार त्यांच्याकडून पैसे सुद्धा वसूल करत आहे. ठीक आहे, अर्जात नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे EKYC करताना काळजीपूर्वक आणि अचूक माहिती भरणं आवश्यक आहे. काळजीपूर्वक माहिती भरा, पूर्ण डिटेल आणि जी काही खरी माहिती आहे तीच भरा. ठीक आहे, तसंच काही प्रश्न चुकीचे असल्यास ते लवकरच दुरुस्त केले जाऊ शकतात, त्यामुळे काळजी करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. हे काळी नाही, काळजी करू नका, काळजी करू नका. ठीक आहे, काय म्हटलंय, काही प्रश्न चुकीचे असल्यास ते लवकरच दुरुस्त केले जाऊ शकतात. आता याच्यामध्ये असे काही प्रश्न आहेत की महिला आहे, आधार कार्ड टाकताय नवऱ्याचं, नवरा वारलेला आहे किंवा घटस्फोट घेतलेला आहे, मग कोणाचं आधार कार्ड टाकायचं? अविवाहित आहे, वडील वारलेले आहे, मग कोणाचं मोठ्या भावाचं टाकायचं की आईचं टाकायचं? इथं त्यांनी दिलंय एक तर नवऱ्याचं टाका म्हणजे पतीचं टाका किंवा पिताचा म्हणजे वडिलांचं टाका. आता अशा ठिकाणी काय करायचं, लवकरच या साईडवर आहे, तुम्हाला कालसुद्धा माहिती दिली, साईटचं मेंटेनन्स चालू आहे, 1-2 दिवसामध्ये पूर्ण क्लिअर होऊन जाईल आणि नवीन सुद्धा तुम्हाला ऑप्शन दिसतील. ज्यांचे वडील वारलेले आहेत मग त्यांना मोठ्या भावाचं टाकायचं आहे, आईचं टाकायचं आहे, असे नवीन ऑप्शन येऊ शकतात, कारण ही प्रक्रिया त्यांच्यापर्यंत गेलेली आहे, ह्या अडचणी त्यांच्यापर्यंत प्रश्न गेलेला आहे, त्यामुळे नवीन तुम्हाला माहिती त्या ठिकाणी येणार आहे. 1-2-3 दिवस वेट करा. तरीही ज्या महिलांना EKYC करायची आहे त्या बाकीच्या सगळ्या महिलांनी EKYC करून घ्या.
तिथं काय टाकायचं आहे, साईडला भेट द्या, एक सकाळी लवकर द्या, 4 वाजता, 5 वाजता, 6च्या दरम्यान, 10 वाजता एकदा, दिवसातून 5-7 वेळेस भेट द्या, जेणेकरून काही महिलांची काल झालेली आहे, ठीक आहे, काही महिलांची काल दुपारच्या टायमाला झालेली आहे, अशा वेगळ्या टायमाला होते, परंतु सगळेजण एकाच त्या टायमाला तिथं हजर असतात EKYCला, त्याच्यामुळे होत नाही. आता महाराष्ट्रामध्ये विचार करणार ना, किती मोबाईल आहेत, किती ई सेवा केंद्र आहेत, सगळीकडे या EKYCसाठी धांदळ आहे. प्रत्येक गावामध्ये सुद्धा फॉर्म भरणारा व्यक्ती आहे, EKYC करून देणारा व्यक्ती आहे. आता EKYC करायला तुम्हाला काय अंगठ्याची आवश्यकता अजिबात नाही, OTP through तुमची EKYC होती, त्यामुळे सगळ्या ठिकाणी आहे. माहितीनुसार EKYC प्रक्रिया दरम्यान सर्व लाभार्थी एकाच वेळी प्रयत्न करत असल्याने वेबसाईटवर लोड येत आहे, वेबसाईटवर लोड येत आहे, त्यामुळे OTP येण्यास विलंब होतो. आता काही जणांचा प्रॉब्लेम काय झालाय बघा, टाकलाय, काय टाकलंय, आधार कार्ड टाकलंय, कॅप्चा टाकलेला आहे, मी सहमत आहे क्लिक केले, OTPवर पाठवा क्लिक केले, ते एरर दाखवतोय आणि मग नंतर एक 20 मिनिटांनी OTP येतोय, पुन्हा तसं केलं पुन्हा 20-30 मिनिटांनी OTP येतो. याचं कारण हे आहे, त्यांचं म्हणणं आहे की वेबसाईटवर लोड येत आहे, त्यामुळे OTP येण्यास विलंब होतोय किंवा साईड क्रॅश होते. साईड क्रॅश होते म्हणजे तिथं तुम्हाला दाखवतो तो एरर आलेला, त्या प्रकारे होतं. यावर उपाय म्हणून सरकारने लाभार्थ्यांना रात्री 12 वाजल्याच्या नंतर किंवा सकाळी 4 वाजल्यापासून ते 5च्या दरम्यान EKYC करण्याचा सल्ला दिला. या वेळेमध्ये साईटवरील लोड हा कमी असल्याने प्रक्रिया जलद होऊ शकते. तसंच सरकारने EKYC साठी 2 महिन्याचा जो कालावधी दिला आहे त्यामुळे घाई न करण्यास सावकाशपणे आवाहन करण्यात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारे चुकीची माहिती देऊ नका, योग्य माहिती भरा आणि सावकाश भरा. 20 नोव्हेंबरपर्यंत तुमच्याकडे जो वेळ आहे तो कालावधी 20 नोव्हेंबरपर्यंत दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे 20 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला जो वेळ दिला आहे त्या वेळेत तुम्हाला ती प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची असं आवाहन केलेलं आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, सगळ्या महिलांनी काळजी करायची आवश्यकता नाही. OTPचा जो प्रॉब्लेम आहे तर अनेक महिलांचं म्हणणं आहे की आम्ही सकाळी 4 वाजता, बघा सकाळी 4 वाजता EKYC केलेली आहे, झालेली आहे. अनेकाचं म्हणणं झालेली आहे, अनेक महिलांचं म्हणणं आम्ही 4ला केली, आम्ही 5ला केली, झाली. ठीक आहे, एक दोन वेळ झाली नसेल पण तुम्हाला प्रयत्न करणं रोज गरजेचं आहे. किंवा एखाद्या वेळेस दुपारच्या टायमामध्ये दुपारी 1 ते 5 या वेळेमध्ये बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर रात्रीच्या एक थोडा वेळ बघा, रात्री 12 ते 10, रात्री 12 ते 2 या वेळेमध्ये सुद्धा साईट कशी आहे तर लोडिंगच आहे. परंतु सकाळच्या जर या वेळेला केली 4, सकाळी 5 आणि सकाळी 6 या वेळेमध्ये जास्तीत जास्त फॉर्म काय झालेले आहेत, भरून झालेले आहेत. म्हणजे ज्यांची EKYC जास्त या वेळेत झालेले आहे, म्हणून त्यांनी हेच तुम्हाला दिलेलं आहे की रात्रीच्या जर पाहिलं असेल तुम्ही तर या प्रक्रियेमध्ये रात्री 12 वाजल्यानंतर किंवा सकाळी 4 ते 5 या वेळेमध्ये करा, कारण सध्याच्या हा एकमेव उपाय आहे. आणि समजा तुमची EKYC झालीच नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही का? 20 नोव्हेंबरपर्यंत करा, पैसे येणार आहेत, काळजी करायची आवश्यकता नाही, परंतु करा. मग यामध्ये अनेक महिला असतील, त्यांच्या नवऱ्याच्या नावावर संपत्ती जास्त असेल, 2.5 लाख रुपये जास्त उत्पन्न असेल, इन्कम टॅक्स भरत असेल, फोर व्हीलर असेल, तर त्या महिलांची EKYC जर नाही केली 20 नोव्हेंबरपर्यंत तरी हप्ता बंद होणार आहे, केली तरी हप्ता बंद होणार आहे, परंतु तुम्हाला करावी लागणार आहे. ऑथेंटिक माहिती सरकारपर्यंत जाणार आहे. आणि ज्या ओरिजिनल महिला आहेत त्यांना 1500 येतील. नंतर जानेवारी 2026 पासून शक्यता आहे त्या महिलांना 2100 रुपये सुद्धा येऊ शकतात. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत तुम्ही शेअर करणं अत्यंत गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.